तुमचं नाव सांगा आणि कोणत्या गावचे रहिवासी आहे तुम्ही?
मंचरचे. माझं नाव अशोक साबाजी घुले.
हां, तो 4 वाजता जो काय आज चोरीचा प्रकार घडला, त्याच्यामध्ये चोरालाही तुम्ही पोलीस स्टेशन जमा केले, तर काय किस्सा काय घडला होता नक्की तर?
हां. हां. मी आणि दिलीप बागल आम्ही दोघंजण पुण्याला चाललो होतो. एसटीत चढताना तो आरोपी आहे तो माझ्या मागं होता.
हां.
मी एसटीत चढायचा प्रयत्न करताना मला आवाज झाला, कट कर असा, म्हणून मी माझ्या गळ्यातले चैनीचा शोध घेतला तर ती चैन तुटली होती.
हां. हं.
म्हणून मागं बघितलं तर तेवढ्यात आरोपी पळत होता. म्हणून मी त्याच्या मागं जाऊन, ही पोरं बिरं होती, सगळ्यांनी जाऊन त्याला धरला.
हं. आरोपी म्हणजे चोर होता का तो?
हा, चोर होता.
बरं, ठीक आहे.
आम्हाला नाव सांगितलं नगरचं आहे.
हं. काय नाव सांगितलं त्याने?
नाव नाही सांगितलं, फक्त नगरचं आहे म्हणलं. त्याच्या खिशात त्याच्याकडे मोबाईल नाही, कुठलं काय हत्यार काहीच नाही भेटलं.
बरं, तुमची जी चेन चोरली तर ती किती तोळ्याची चेन होती, ती आहे का तुमच्या आता दाखवायला?
हां. हां, 6-7 तोळ्याची चैन आहे.
दाखवा बरं. हं, हं, हं. ही चेन त्या चोरटा चोरत होता.
हां.
ठीक आहे. त्याला नंतर पकडल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशन जमा केलं का कसं?
हां, पोलीस स्टेशनला तिथं ST महामंडळाकडे गेलो.
हं.
तिथं त्यांनी मी पण पोलीस स्टेशनला फोन केला आणि त्यांनी केला. ते पोलीस येऊन त्यांना इकडं पोलीस स्टेशनला आणले.
हं, हं, हं. आता इथं पोलीस स्टेशनला काय करण्यात आलं किंवा काय पुढची प्रक्रिया काय केली पोलिसांनी?
ते कायदेशीर त्याच्यावर हे करणार, गुन्हा दाखल करणार.
3:45 ते 4च्या दरम्यान आमचे सहकारी मित्र भूषण घुले यांचे वडील अशोकजी घुले हे मंचर स्टँडवरनं पुणेकडं जायला निघाले होते. जात असताना एसटीत ज्यावेळी चढत होते, पायऱ्यावर अनोळखी व्यक्तीने त्यांचे जी गळ्यात 6 ते 7 तोळ्याची चेन होती पाठीमागनं कट केली. हे त्यांच्या तटाक्षी लक्षात आलं. लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी आपल्या शर्टाला हात लावून पाहिला. त्यांच्या लक्षात आलं की आपली चेन कुणीतरी चोरण्यात आली आहे. त्यांनी पाठीमागून वळून पाहिलं असता सराईत जो गुन्हेगार होता चोर, तो पळण्याचा प्रयत्न करत होता. त्या चोराच्या ते पाठीमागे लागले. पाठीमागे लागले असता तो स्टँडवर पळत सुटला. त्यानंतर त्यांनी आम्हा सर्व मित्रांना फोन केले की या ठिकाणी सराईत व्यक्तीने माझी चेन चोरलेली आहे, कट केलेली आहे. त्यासाठी आम्ही स्टँडवर जाऊन त्यांना पकडून ती चेन आमच्याकडे घेतली व त्यांना आज मंचर पोलीस स्टेशनला जमा केलेलं आहे. तरी पंचक्रोशीतील मंचर स्टँडवरील सर्व नागरिकांना कळवण्यात येते की आपल्या अंगावरील जे सोन्याचे ऐवज आहेत ते आपण सतर्कतेने सांभाळावेत, व्यवस्थितपणे त्याची रक्षण करावे. ह्या प्रकारचे गुन्हे अनेक चोरट्यांच्या माध्यमातून वाढत चाललेले आहेत आणि हे अशा प्रकारे जे चोर आहेत ते पकडण्यात यावेत एवढी विनंती. प्रवासामध्ये जे नागरिक सोनं घालून जातात त्यांना सतर्क राहण्याचा या माध्यमातून इशारा देण्यात येत आहे की प्रत्येक वेळेसच आपल्या लक्षात येईल असं काही नाही, कारण हे जे चोर आहेत ते पूर्णपणे हत्यारबंद येतात, कसे कट करतात हे कोणाच्याही नागरिकाच्या लक्षात येत नाही. हे आज प्रत्यक्षपणे अतिशय हुशार माणूस असल्या कारणाने लक्षात आले म्हणून हा चोर पकडला गेला. अशा बरेचसे दागदागिने चोरीला गेले असून कुणाचाही अद्याप शोध लागलेला नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपली काळजी घ्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
बस बस.